नमस्कार मित्रांनो, मी प्रदीप khanvilkar. आपण मागच्याच आठवड्यात एक महत्त्वपूर्ण महाराष्ट्र शासनाची एक योजना बघितली होती, ती म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. तशीच सेम आज एक दुसरी आपण योजना बघणार आहोत, ती योजना आहे मुख्यमंत्री वयोश्री योजना. मुख्यमंत्री वयोश्री योजनेमार्फत लक्षात ठेवायचं, डायरेक्टली 3000 रुपये हे लाभार्थ्याच्या अकाउंटला जमा होणार आहेत. या योजनेबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला देणार आहे. योजनेसाठी पात्रता काय आहे, योजना कोणासाठी आहे, त्यासाठी लागणारे कागदपत्र आणि अर्ज कुठे करायचा, या सगळ्या गोष्टींची सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. असेच नवनवीन योजना तुम्हाला तुमच्या मोबाईलवर यूट्यूबच्या माध्यमातून मिळविण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. ठीक आहे, चला तर आपण सुरुवात करूया. योजना आहे मुख्यमंत्री वयोश्री योजना. नावावरून समजतं ही योजना कोणासाठी आहे ती. ठीक आहे, महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागामार्फत ही योजना राबवली जाते. ठीक आहे, या योजनेची महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय बघा, ही योजना कोणासाठी आहे ते तुम्हाला समजलं पाहिजे. राज्यातील 65 वर्ष वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना, म्हणजे असे ज्येष्ठ नागरिक तुम्हाला माहिती आहे, ज्येष्ठ नागरिक म्हणजे ज्यांचं वय 65 वर्ष आहे, 65 वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी आणि त्यांना वयोमानापरत येणारे अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्य साधने उपकरणे खरेदी करण्यासाठी, आवश्यक साधने किंवा उपकरणे खरेदी करण्यासाठी ही योजना आहे, लक्षात ठेवा. परंतु हे पैसे जे तुमच्या डायरेक्ट तुमच्या अकाउंटवर जमा होणार आहेत. मनस्वास्थ्य केंद्र, योगोपचार केंद्र, मानसिक स्वास्थ्य या संबंध स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी राज्यात मुख्यमंत्री वयोश्री योजना राबविली जात आहे, लक्षात ठेवायचं. ठीक आहे, आता ही मुख्यमंत्री वयोश्री योजनेमध्ये लक्षात ठेवायचं त्याचं ध्येय काय आहे किंवा उद्दिष्ट काय आहे बघा, हे पण तुम्हाला माहिती असलं पाहिजे. योजनेचं नाव आहे मुख्यमंत्री वयोश्री योजना. राज्यात 65 वर्ष व त्यावर ज्येष्ठ नागरिकांना दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी काय सांगा ही योजना, त्यासाठी साधने, आवश्यक ती साधने असतील किंवा उपकरणे असतील खरेदी करण्यासाठी ही योजना आहे. तेव्हा प्रशिक्षणाकरिता एक वेळ एक रकमी रुपये 3000, किती सांगा, एक रकमी पैसे भेटणार, लक्षात ठेवायचं, एक वेळ आणि एक रकमी रुपये 3000 पात्र लाभार्थ्याच्या बँकेच्या वैयक्तिक आधार संलग्न बँक खात्यात थेट लाभ वितरण म्हणजे DBT प्रणालीद्वारे काय सांगा जमा होणार आहे. जो कोण लाभार्थी असेल त्यांच्या अकाउंटमध्ये 3000 रुपये एक रकमी आणि एक वेळ एकाच वेळी भेटणार आहेत, प्रत्येक महिन्याला नाही, हे लक्षात असू देत. वर्षातून तुम्हाला या योजनेचा एकदाच लाभ घेता येणार आहे.
आता या योजनेमध्ये काय काय आहे ते सांगा, म्हणजे कोणकोणती साधने ज्येष्ठ नागरिकांना लागणारे, समजा चष्मा असेल, श्रवणयंत्र आहे, ट्रायपॉड किंवा stick wheelchair, folding walker, commode खुर्ची, नी ब्रेस, लंबर बेल्ट आहे, त्यानंतर बघा सर्वायकल कॉलर आहे. आता हे जे सगळ्या समजा हे जे पॉईंट्स आहेत लक्षात ठेवायचं, यासाठी ह्या कोणत्याही वस्तू खरेदी करण्यासाठी काय सांगा ज्येष्ठ नागरिकांना 3000 रुपये भेटणार आहेत. ओके, त्यापुढे बघा, तसेच केंद्र शासनाच्या कार्मिक विभागाद्वारे नोंदणीकृत करण्यात आलेले तसेच राज्य शासनाद्वारे नोंदणी करण्यात आलेले केंद्र, मनस्वास्थ्य केंद्र, मनशक्ती केंद्र, प्रशिक्षण केंद्र सहभागी करता येईल. ठीक आहे, निधी लक्षात ठेवायचा पूर्णपणे 100% महाराष्ट्र शासनाद्वारे भेटणार आहे. थेट लाभ DBT मार्फत तुम्हाला 3000 रुपये भेटणार आहेत. ओके, त्यानंतर पुढचा पॉईंट बघा, तुम्हाला आवश्यक आहे तेवढ्याच गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे, बाकी काही जास्त सांगत नाही, लक्षात ठेवा. आता ही जी योजना आहे लक्षात ठेवायचं, योजनेसाठी आवश्यक लाभार्थ्यांसाठी काय निकष आहे, कोण कोण लाभार्थी असू शकतो लक्षात ठेवायचं ते बघूया आपण. पहिली गोष्ट, 31/12/2023 अखेरपर्यंत वयाची 65 वर्ष पूर्ण झाली पाहिजेत. 31/12/2023 त्यानंतर 65 वर्ष जर होत असतील तर तुम्ही या योजनेमध्ये यावर्षी भाग घेऊ शकत नाही किंवा यावर्षी तुम्ही या योजनेसाठी पात्र नाही. 2 नंबर बघा, लाभार्थी पात्रतेसाठी जिल्हा प्राधिकरणाकडून प्रमाणपत्र किंवा BPL ration card, BPL ration card तुम्हाला माहिती असेल, किंवा राष्ट्रीय सामाजिक सहाय्य कार्यक्रमाअंतर्गत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजनेअंतर्गत किंवा राज्य केंद्रशासित सरकारच्या इतर कोणत्याही पेन्शन योजनेअंतर्गत वृद्धापकाळात निवृत्ती वेतन मिळाल्याचा पुरावा सादर करू शकतो. ओके, म्हणजे समजा कोणत्याही योजनेतून तुम्हाला समजा जर वृद्धापकाळात निवृत्ती वेतन जर मिळत असेल तो पुरावा तुम्ही सादर करू शकता. नंतरचा पॉईंट आहे बघा, उत्पन्न मर्यादा. आता कोणाकोणाला फायदा आहे याचा असा उत्पन्न मर्यादा, ज्या लाभार्थ्याचे कौटुंबिक वार्षिक उत्पन्न 2 लाखाच्या आत आहे, म्हणजे लक्षात ठेवतो पूर्ण कुटुंबाचं कौटुंबिक उत्पन्न हे 2 लाखाच्या आत पाहिजे, अशाच लाभार्थ्यांना या योजनेचा फायदा घेता येतो. मग यासाठी इन्कम सर्टिफिकेट म्हणजे उत्पन्नाचा दाखला हवा आहे का, तर काहीच गरज नाही. त्याचा पुरावा म्हणून याबाबतचे लाभार्थीने स्वयंघोषणापत्र सादर करणं गरजेचं आहे. म्हणजे फॉर्मसोबत स्वयंघोषणापत्र येतं, ते स्वयंघोषणापत्र फक्त साईन करून तुम्हाला ते सबमिट करायचं आहे. ओके, त्यापुढे लक्षात ठेवा, सदर व्यक्तीने मागील 3 वर्षात स्थानिक स्वराज्य संस्था किंवा सरकारद्वारे नियंत्रित सार्वजनिक उपक्रमांतर्गत कोणत्याही स्रोतांकडून तेच उपकरण विनामूल्य प्राप्त केलेले नसावे. म्हणजे काय सांगा, समजा चष्मा असेल, चष्म्यासाठी समजा पैसे हवे असतील, ओके, तर समजा मागील 3 वर्षात चष्म्यासाठी गव्हर्नमेंटकडून तुम्ही कोणतंही अनुदान घेतलेलं, पैसे घेतलेले असता कामा नये. 3 वर्षापूर्वी घेतलेले असतील तर चालतील. जर समजा मागच्या वर्षी घेतला असेल तर तुम्हाला परत ह्या वर्षी ते भेटणार नाही. ओके, हे लक्षात असू दे. पुढे बघा, पात्र लाभार्थीच्या बँकेत वैयक्तिक आधार संलग्न असलं पाहिजे, म्हणजे आधार कार्डला लिंक असलं पाहिजे, तर ते 3000 रुपये बँकेत जमा होणार आहेत. ठीक आहे. पुढे बघा, निवड झालेल्या निश्चित जिल्ह्यांपैकी 30% महिला लाभार्थी असतील, 30% महिलांसाठी आहे. आता या योजनेसाठी काय काय कागदपत्र लागतात, तर तुमचं आधार कार्ड किंवा मतदान कार्ड दोघातलं एक असलं पाहिजे. राष्ट्रीयकृत बँकेची बँक पासबुक झेरॉक्स, ज्या बँकेत तुमचं अकाउंट असेल त्या बँकेचा पासबुक झेरॉक्स पाहिजे. पासपोर्ट आकाराचे 2 फोटो पाहिजेत. स्वयंघोषणापत्र हे फॉर्मसोबतच येतं आणि शासनाने ओळखपत्र पाठवण्यासाठी विहित केलेली अन्य कागदपत्रे, ओळखपत्र म्हणून तुम्ही दुसरं कोणतंही कागदपत्र देऊ शकता. ठीक आहे. याचा फॉर्म तुम्हाला ऑफलाईन भरायचा आहे. ऑनलाईनसाठी लक्षात ठेवायचं, पोर्टल तयार करायचं आहे, अजून पोर्टल तयार झालेलं नाही आहे, पण तोपर्यंत तुम्ही ऑफलाईन फॉर्म भरू शकता. ओके. आता सध्या माझ्याकडे फॉर्म नाही आहे, पण मला जर फॉर्म अवेलेबल झाला तर मी नक्की माझ्या टेलिग्राम चॅनलला टाकेन. त्यासाठी तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून ठेवा. ओके. टेलिग्रामला मी टेलिग्रामची लिंक पण तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन ठेवतो. ठीक आहे. आता याचा तुम्ही फॉर्म कुठे भरू शकता, तर लक्षात ठेवायचं आपल्या जिल्ह्यामध्ये लक्षात ठेवायचं सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग असतं. ओके. सामाजिक न्याय विभागामध्ये या योजनेचे फॉर्म चालू झालेले आहेत. ओके. समाज कल्याण विभागामध्ये जर तुम्ही गेलात तरी तुम्हाला तिथे ऑफलाईन फॉर्म मिळतात, तो फॉर्म घेऊन तुम्ही तो फॉर्म भरू शकता. ओके. तसेच इतर जर तुम्हाला काय या योजनेबद्दल माहिती हवी असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी आवश्यक ती गोष्ट तुम्हाला सांगितलेली आहे. पण तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागात जावंच लागेल. अजून पण ऑनलाईन फॉर्म सुरू झालेले नाहीत, जर झालेच तर तुम्हाला नक्की कळवले जातील. ओके. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Best of luck.